छत्रपती रंगभवन चौकातून सात रस्त्याकडे येणाऱ्या रस्त्यावर नाना नानी बागेच्या जवळ एका डंपरने जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातात ठार झालेल्या होंडा डिओ MH 13 CW 3769 हे वाहन होते. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी असे या अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. अपघात झाल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचे पाहायला मिळाले. अपघातस्थळी तातडीने पोलीस दाखल झाले. त्यांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवला. पोलिसांनी अपघातग्रस्त डंपर ताब्यात घेतले आहे. या रस्त्यावर अलीकडे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. अपघात घडलेल्या ठिकाणाहून थोड्याशा अंतरावर चहाचे कॅन्टीन आहे, आईस्क्रीम पार्लर आहे, वडापावचे दुकाने आहेत. त्यामुळे रस्त्यावरच नागरिक वाहने पार्क करतात. त्यामुळे प्रचंड ट्रॅफिक जाम होते आणि अशा अपघाताच्या घटना घडतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.